राजकारणात एकाला पायाखाली तुडवूनच दुसऱ्याला पुढे जावं लागतं. इथे गुरू, मित्र, सहकारी, भाऊ, बहीण अशी कुठलीही नाती नाहीत. आहेत ती फक्त स्पर्धा आणि सत्तेची महत्त्वाकांक्षा. मागच्या काही वर्षांचं Maharashtra तलं राजकारण तरी हेच सांगत आहे. सोमवारी उदय सामंत यांचं नाव दिवसभर चर्चिलं जात होतं. त्यामागची कारणंही आहेत. त्याआधी सामंतांचं राजकारण समजून घेणं महत्त्वाचं आहे. उदय सामंत हे सुरुवातीला राष्ट्रवादी युवकचे प्रदेशाध्यक्ष होते. मग पुढे ते आमदार झाले. पुढे शिवसेनेत प्रवेश, तिथेही आमदार आणि आता शिंदेंच्या शिवसेनेतही आमदार. दोन हजार चार पासून मोजलं तर आता पाचवी टर्म. सामंतांनी विविध खात्याची जबाबदारी सांभाळली. ते म्हाडाचे अध्यक्षही होते. त्यांची खासियत म्हणजे ते ज्या पक्षात असतात तिथल्या वरिष्ठांच्या जवळ असतात. कायम निकटवर्तीयांमध्ये त्यांचं नाव असतं. अर्थात या किमयेमागचं गमकही सामंतच सांगू शकतील. सुरुवातीला ठाकरेंना सोडणार नाही म्हणणाऱ्या सामंतांना गुवाहाटीला बघून सगळेच अवाक झाले होते. तर आता हेच सामंत शिंदेंच्या विरोधात वीस आमदारांची मोट बांधून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार होते, असे विविध आरोप आज विजय वडेट्टीवार, खासदार संजय राऊत यांनी केले. अर्थात उद्योगमंत्री सामंतांनी त्यामध्ये काही तथ्य नसल्याची प्रतिक्रिया दिली आणि शिंदेंमध्ये आणि माझ्यात भांडण लावत आहेत वगैरेही म्हटलं. पण मग सामंतांचं नाव का? भुसे का नाहीत? गुलाबराव पाटील का नाहीत? किंवा कोकणातले गोगावले का नाहीत? सामंतांचंच नाव का घेतलं हेही समजून घ्यायला हवं. उदय सामंत हे राष्ट्रवादी, Shivsena, अखंड आणि मग शिंदे असा प्रवास करून आलेत. राजकारणात पुढे जायचं असेल तर वेळप्रसंगी रिस्क घ्यायची तयारी लागते, हे त्यांना पुरेपूर माहिती आहे आणि म्हणूनच त्यांचं नाव घेतलं गेलंय. महायुती सरकारला बहुमत मिळाल्यावर प्रत्यक्ष सत्तास्थापनेला बराच वेळ लागला. लपवण्याचा प्रयत्न केला तरी एकनाथ शिंदेंची नाराजी पडलेला चेहरा बरंच काही सांगत होता. फडणवीसांचं गृह आणि दादांचं अर्थ सोडलं तर खातेवाटपात पुन्हा एकदा उद्योग खातं मिळालेले सामंत एकटेच आहेत. एकीकडे शिंदेंची नाराजी मिटण्याची चिन्ह दिसत नसताना भाजपने प्लॅन बी म्हणून सामंत तयार ठेवले का, असाही आरोप विरोधकांनी केलाय. त्यातच वीस आमदारांचा गट वगैरे सांगून राऊतांनी अजून तेल ओतलंय. ॲक्टिव्ह राजकारणात पंचवीस वर्ष काढणाऱ्या सामंतांनी यावर लगेच स्पष्टीकरण दिलं खरं, पण चर्चा थांबण्यास तयार नाहीत. नीट बघितलं तर एक सामंत सोडले तर शिंदेंच्या शिवसेनेत राजकीयदृष्ट्या स्मार्ट चेहरा दुसरा नाही. बरेचसे नेते हे ग्रामीण भागातून येतात. शहरी हुशारी आणि ग्रामीण नाळ याचा त्यांच्याकडे संगम नाही. त्यातच कोकणात जम असलेला तरुण आणि स्मार्ट चेहरा म्हणून सामंतांचा पर्याय असू शकतो. ते मध्यंतरी जवळपास दररोज पत्रकार परिषदा घेत होते. असा सलग मध्यम संवाद त्यांनी पूर्वी केला नव्हता, हेही लक्षात घ्या.
भाजपचं आणि सामंतांचे चांगले संबंध असल्याचीही चर्चा आहे. विशेषतः उद्योगमंत्री असल्याने केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्याशीही त्यांची वैयक्तिक जवळीक असल्याचं बोललं जातं. फडणवीसही त्यांच्यावर खुश असतात. आगामी काळात महायुती सरकारचे अनेक ड्रीम प्रोजेक्ट कोकणात आहेत. सिंधुदुर्गात राणे बंधू आणि रत्नागिरीत सामंत बंधू मिळाल्यास त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. राजकारणात पतंगबाजी चालते हे जरी खरं असलं तरी आग लागल्याशिवाय धूर निघत नाही हेही विसरून चालणार नाही. शिंदे एकीकडे पालकमंत्री पदासाठी फडणवीसांवर दबावतंत्र वापरत असताना तिकडे त्यांच्याच पक्षामध्ये आव्हान निर्माण होत असल्याच्या बातम्या येत आहेत. राज्यामध्ये महायुतीला भरभक्कम बहुमत मिळाल्यावर राजकारण स्थिर होईल असा अंदाज असताना पडद्यामागे घडामोडी घडायला सुरुवात झालीय आणि म्हणून सामंतांची बातमी चर्चेत आहे हेच खरं.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.